जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी, आमदार समाधान आवताडे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. मंगळवेढा तालुका आणि पंढरपूरच्या काही भागात शेती पिकं पाण्याखाली गेल्यात. या परिस्थितीची पाहणी आमदार समाधान आवताडे यांनी सोमवारी तातडीने केली आणि रात्री उशिरा मुंबई गाठली. मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ आणि एकूणच सोलापूर जिल्ह्यातील ओल्या दुष्काळाची माहिती दिली. संपूर्ण जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट तात्काळ आर्थिक मदत देण्याची मागणी केली. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असं त्यांनी सांगितलं. याचवेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी याबाबत चर्चा झाल्याची माहिती त्यांनी दिली. संपूर्ण राज्यात पावसानं हाहाकार माजवलाय. जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यास पावसानं झोडपलंय. मंगळवेढा तालुक्यातील अनेक गावांना पावसानं झोडपून काढलं. या भागातील नुकसानग्रस्त शेती पिकांची पाहणी करून होते न होतं तोच पंढरपूर तालुक्यातील बोहाळी उंबरगाव परिसरास पावसानं धोधो धोपडलं. या परिसरातील शेती पिकांमध्ये पाणीच पाणी दिसू लागलं. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी आमदार आवताडे यांनी या परिसराची पाहणी केली. शेतकऱ्यांनी शेती पिकांचं झालेलं नुकसान पाहून त्यांचे पाय याच दिवशी मुंबईकडे वळले. मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी आमदार आवताडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. आतापर्यंत एकूण सरासरीच्या प्रमाणात एकशे पंचेचाळीस टक्के इतका पाऊस पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात पडला असल्याचं सांगून मतदारसंघातील आणि एकूणच सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीचं संकट किती गंभीर बनलंय याबाबत चर्चा केली. संपूर्ण जिल्ह्यास ओला दुष्काळग्रस्त जिल्हा घोषित करून येथील शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांनी सविस्तर चर्चा केली. ज्वारीचं कोठार समजल्या जाणाऱ्या मंगळवेढा तालुक्यातील शेतशिवारात दोन फूट पाणी साठलंय. अधिकाऱ्यांना पिकाचे पंचनामे करण्यासाठी शेतात जाणं मुश्किल झालंय. यामुळे पंचनामे करण्यासाठी अधिकाऱ्यांना मुदतवाढ देण्याची मागणी आमदार आवताडे यांनी केली. मंगळवेढा तालुक्यातील ढवळस इथं अतिवृष्टीमुळे भिंत कोसळून योगीराज हेंबाडे या अकरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. त्याची बहीण जागृती हेंबाडे तिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आतापर्यंत जवळपास पंच पस्तीस जनावर मयत झाले. शेतकरी या संकटामुळे वैभवित झाला असल्याची माहिती आमदार आवताडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली.